तर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा आणि निवडणुकीशी संबंधित काही माहिती देण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या सगळ्या पत्रकार परिषदेत आपले राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिनेश वाघमारे त्यांनी माहिती दिलेली आहे आणि या माहितीमध्ये त्यांनी निवडणुकींच्या तारखांसह इतर तारखा ज्या आहेत आणि इतर निर्देश देखील आहेत ते देखील या ठिकाणी जाहीर केले आहेत. आणि त्याचबरोबर पंधरा जानेवारीला जे आहे ती निवडणूक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे हे मतदान बृहन्मुंबई महानगरपालिकेचं पार पडणार आहे याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर सोळा जानेवारीला याची निवडणुकीची मतमोजणी जी आहे ती केली जाणार आहे याची देखील माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. आणि त्याचबरोबर सोबत दुबार मतदारांशी संबंधित आणि अनेक ज्या त्रुट्या आढळल्या आहेत निवडणूक यादीमध्ये आणि निवडणुकांमध्ये त्या सगळ्यांवर जे आहे या पत्रकार परिषदेत निरासर त्याच्यावरती जे आहे उपाययोजना केलेल्या आहेत त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर निवडणुकीशी संबंधित अनेक माहिती जी आहे ती निवडणूक आयुक्त जे आहे दिनेश वाघमारे त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आता पुढील निवडणुकांची कशा प्रकारे तयारी असणार आहे हे देखील सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर किती अधिकारी कर्मचारी नेमणूक करण्यात आलेली आहे याची देखील माहिती निवडणूक आयुक्तांकडून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आता येणारे जे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला ज्या निवडणुका आहेत त्याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. नेमकी कशा प्रकारे ही निवडणूक पार पडणार आहे, ही कुठल्याही कुठल्याही अडचणी विना जी आहे ती पार पडावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आता सध्याची निवडणूक ही खरंच सदोष पार पडते का याकडे सध्यांचं सध्या सध्या लक्ष लागलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीचा नेमका काय निकाल लागणार आहे याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कॅमेरामॅन शैलेशसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.